नमस्कार. कोकणच्या किनारपट्टीवर नैसर्गिक सौंदर्याची उधळण डोळ्याचं पारणं फेडतं, तसंच इथल्या पारंपरिक कलांचाही खजाना आपल्याला अनुभवायला मिळतो. अशा अनेक पारंपरिक कलांमध्ये सर्वात आधी ज्याचा उल्लेख करायचा झाला तो म्हणजे दशावतार. गावोगावी सादर होणारी आठशे वर्षापासूनची दशावतार ही कला लोकांनी जपली, वाढवली, टिकवली. आता हीच कला रजतपटावर सादर होत आहे. कोकणच्या लाल मातीतली कला आणि कलेवर जीवापाड प्रेम करणाऱ्या एका निष्ठावंत कलाकाराची गोष्ट म्हणजे दशावतार मराठी चित्रपट. कोकणातील रूढी, परंपरा, संस्कृती, निसर्ग सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न दशावतार या चित्रपटाच्या माध्यमातून सादर झालाय. या चित्रपटाच्या निमित्ताने कोकणातला हा लोककला प्रकार जगभरातल्या प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. ही कला जगभरातल्या प्रेक्षकांसाठी उपलब्ध व्हावी म्हणून अनेक हात पुढे सरसावलेत. आपणही या निमित्ताने दशावतार बाबतचा इतिहास जाणून घेऊया. कोकणच्या किनाऱ्यावर वसलेल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा परिसरात शेकडो वर्षांपासून चालत आलेला दशावतार हा लोकनाट्य प्रकार आहे. दशावतार म्हणजे भगवान विष्णूचे दहा अवतार. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बलराम आणि कल्की या अवतारांच्या कथांवर आधारित कोकणातील विविध गावात दशावतार हे लघुनाट्य गावोगावी सादर केलं जातं. आठशे वर्ष जुनी परंपरा असलेले दशावतार हे नाट्य सामान्यतः रात्री उशिरापर्यंत चालते. भव्य रंगभूषा, मुखवटे, रंगीत पोशाख, विशेष संगीत व पारंपरिक वाद्यांचा यामध्ये वापर करून हे नाटक सादर केले जाते. यामध्ये प्रामुख्याने ताशा, चिपळ्या, हार्मोनियम, ढोलकी यांचा वापर केला जातो. गावोगावी भरणाऱ्या देवस्थानच्या जत्रा, सण, उत्सवात गावकरी एकत्र येऊन दशावतार सादर करतात. यामध्ये कलाकार हे बहुधा गावातीलच असतात. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही कला त्यांच्यापर्यंत आलेली असते. दशावतारमध्ये पौराणिक कथांचे नाट्यरूपांतर सादर केले जाते. विष्णूच्या अवतारांची वीरकथा, राक्षसांचा नाश, धर्मसंस्थापना, भक्तांचा उद्धार दाखवला जातो. मात्र पौराणिक कथा या वर्तमान घटनांशी जोडलेल्या असतात. रोजचे प्रश्न, त्यातून निर्माण होणारी गुंतागुंत, त्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊन त्याला भिडण्याचा प्रयत्न करत असतानाच सामान्य माणसाच्या स्थितीवर भाष्य केलं जातं. अनेकदा इथल्या सत्तेला प्रश्न कुठलीही भीडभाड न ठेवता विचारण्याची हिंमत या कलाप्रकारातून दाखवली जाते. दशावतारच्या माध्यमातून सामाजिक संदेश, व्यंग, विनोद व स्थानिक बोलीभाषेतले संवाद वापरले जातात.
यामध्ये मराठी भाषेच्या बोलीचे अनेक पदरही दिसून येतात. त्यामुळे लोकांशी या कलाप्रकाराचं घट्ट नातं अधिक दृढ होत आलं आहे. दशावतारमध्ये रंगभूषा आणि मुखवटे हे यातलं खास आकर्षण आहे. यामध्ये गायक, कलाकार हे थेट मंचावरच गातात आणि मागे वादक मंडळी वाद्य वाजवतात. दशावतार नाटकाच्या संवादामध्ये कोकणी, मालवणी, मराठी यांचे मिश्रण ऐकायला मिळते. कोकणाच्या खेडोपाड्यात धार्मिक, सांस्कृतिक तसेच मनोरंजनात्मक उद्देश पूर्ण करणारा प्रकार म्हणजे दशावतार होय. कोकणातील गावांमध्ये दशावतार नाटकाला धार्मिक मान्यता आहे. जत्रांमध्ये रात्रीभर लोक जागून हे नाटक बघतात. लोककला टिकून ठेवणारा व पारंपरिक कथांचा वारसा पुढे नेणारा हा एक महत्त्वाचा घटक आहे. अजूनही कोकणातल्या गावात जत्रांमध्ये हा नाट्यप्रकार सादर केला जातो. काही ठिकाणी तरुणांनी नवीन रंगभूषा व तंत्रज्ञान वापरून नव्या पिढीला आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कोकणातील दशावतार या नाटकावर आधारित चित्रपट प्रदर्शित झालाय. हे नाटक स्वरूपातील कथानक आता मोठ्या पडद्यावर सर्वांना पाहता येणार आहे. या चित्रपटामध्ये मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील वरिष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका आहे. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर भूमिकेला न्याय दिल्याचे पाहायला मिळते.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
कांतारा हा दोन हजार बावीस मधला कन्नड चित्रपट आहे. याचे कथानक दक्षिण कन्नडच्या गावकऱ्यांच्या भूतकोला परंपरेवर आधारित आहे. भूतकोला हा तिथल्या आदिवासी समाजातला धार्मिक लोककला प्रकार आहे, जिथे दैवताचा आत्मा कलाकारावर आविष्ट होतो आणि गावातील वाद, न्यायनिवाडा, पूजा घडते. तर दुसरीकडे दशावतार म्हणजे कोकण किनाऱ्यावर चालत आलेला विष्णूच्या दहा अवतारांवर आधारित लोकनाट्य प्रकार. हा नाट्यप्रकार जत्रा उत्सवात गावोगावी सादर होतो. रंगभूषा, मुखवटे, पारंपरिक वाद्यांचा वापर यामध्ये केला जातो. कांतारा चित्रपटामुळे लोकांना त्यांच्या प्रदेशातल्या लोककलांबद्दल जागरूकता वाढली. त्याच धर्तीवर कोकणातल्या दशावतार लोकनाट्याचं महत्त्व वाढवून त्यावरही चित्रपट आलाय. त्याचं नाव आहे दशावतार. म्हणूनच त्याला कोकणातला कांतारा म्हणतात. म्हणजे कोकणातील पारंपरिक लोककलेवर आधारित आधुनिक चित्रपट. कांतारा आणि दशावतार हे दोन वेगवेगळ्या भौगोलिक व सांस्कृतिक संदर्भातले लोककला प्रकार आहेत, पण दोघांमध्ये लोकधर्म, दैवताशी असलेलं नातं, रंगभूषा, नाट्यमयता व सामूहिक सहभाग यामध्ये खूप साम्य आहे. म्हणूनच कोकणातील दशावतार चित्रपटाला कोकणाचा कांतारा अशी उपमा मिळाली आहे. तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.